नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की लाडकी बहीणचे जे पैसे आहे बऱ्याच लोकांना या ठिकाणी अकाउंटमध्ये आलेले नाही. तर या ठिकाणी बहुतेक लोक या ठिकाणी गोंधळात पडलेले आहेत. तर या ठिकाणी आपण जाणून घेणार आहोत की आपले जे 3000 रुपये आलेले नाहीत तर आपलं बँक अकाउंटशी आपला आधार नंबर लिंक आहे किंवा नाही हे कसं तपासायचं, तर या ठिकाणी आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम तुम्हाला गुगलमध्ये सर्च करायचं आहे myaadhaar.uidai.gov.in. या ठिकाणी सर्च केल्यानंतर तुम्हाला लॉग इन बटनावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी आधार नंबर आणि हा कॅप्चा टाकल्यानंतर लॉग इन विथ OTPवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर एंटर OTP या ठिकाणी ऑप्शन दिसेल. तर या ठिकाणी तुमचा OTP जो आहे तो OTP या ठिकाणी तुम्हाला भरून घ्यायचा आहे आणि लॉग इन बटनावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर अशा प्रकारचा इंटरफेस येणार आहे. तर भरपूर सुविधा या ठिकाणी तुम्हाला मिळतात. तर या ठिकाणी तुम्हाला बँक सीडिंग स्टेटस या ठिकाणी क्लिक करायचं आहे. यानंतर तुम्हाला दिसत असेल congratulation your Aadhaar bank mapping has been done. तर या ठिकाणी अशा प्रकारचा मेसेज किंवा बँक सीडिंग स्टेटस तुमचं ॲक्टिव्ह दिसत असेल तर या ठिकाणी तुम्हाला तुमच्या बँकची सर्व माहिती या ठिकाणी दिसत आहे. तर या ठिकाणी या आधार नंबरशी स्टेट बँक ऑफ इंडिया या ठिकाणी ही बँक कनेक्टेड आहे आणि या ठिकाणी बँक सीडिंग स्टेटस जे आहे ते ॲक्टिव्ह दिसत आहे. तर या ठिकाणी जर तुमचं इनॅक्टिव्ह असेल तर या ठिकाणी तुम्हाला आधार KYC करणं गरजेचं आहे, तरच तुमच्या लाडकी बहीण योजनेचे पैसे तुमच्या बँकमध्ये येणार आहेत. तर या ठिकाणी तुमचं इनॅक्टिव्ह असेल तर त्वरित तुम्ही बँकेत जा आणि या ठिकाणी बँकेची KYC करून आधार नंबर लिंक केल्यानंतर तुमचे लाडकी बहीणचे पैसे तुमच्या खात्यात येऊन जातील. तर आशा करतो मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत जय हिंद मित्रांनो.